Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश. रिक्षा चालकांसाठीचा विलंब परवाना शुल्क प्रतिदिन पन्नास रुपयांचा दंड पूर्णपणे माफ. राज्यातील रिक्षा, टॅक्सी, मालवाहतूक वाहन चालकांनी आपल्या वाहनाचा परवाना शुल्क वेळेत न भरल्यास त्यांना प्रतिदिन पन्नास रुपयांचा दंड लावण्यात येत होता. या मागणीसाठी राज्यातील विविध रिक्षा संघटनांनी जिल्हास्तरावर आंदोलने केली होती. याच पार्श्वभूमीवर नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे रिक्षा चालकांचा प्रश्न मांडला होता. त्या पार्श्वभूमीवर दिनांक अठ्ठावीस तारखेला परिवहन सचिव आणि आयुक्त तसेच अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली गेली. कारण रिक्षा चालक सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांची उपजीविका रिक्षावरच अवलंबून आहे. प्रतिदिन पन्नास रुपये दंड भरणे म्हणजे रिक्षा, टॅक्सी, मालवाहतूक चालकांसाठी हे अन्यायकारक आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी मांडलेल्या प्रश्नाला यश आले आणि मंत्रिमंडळात विषय मांडला असून राज्यमंत्री दादा भुसे यांनी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर याबाबत हा पन्नास रुपयांचा दंड पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय झाला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
प्रवासी रिक्षा आणि त्याचबरोबर मालवाहतूक करणाऱ्या वाहनं, टॅक्सी ह्या संदर्भामध्ये त्यांनी जर त्यांचा परवाना वेळेमध्ये नूतनीकरण केलं नाही तर त्यांना प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला होता. आणि ही तक्रार माझ्याकडं अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगतापांनी आणलेली होती आणि अठ्ठावीस तारखेला ह्या संदर्भात मी मीटिंग परिवहन आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी, सचिव आणि त्या सचिव दर्जाचे अधिकारी यांची एक मीटिंग घेतलेली होती. आणि खरं तर ह्या लोकांच्यावर ते अन्यायकारकच होतं, कारण प्रतिदिन पन्नास रुपये, कारण हे सगळे व्यवसाय करणारे लोक असतात आणि यांचं उत्पन्न मर्यादित असताना अशा वेळेस त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर विलंब आकार लावायचा हे थोडंसं मनाला पटत नव्हतं. परंतु आज एक चांगला निर्णय झाला, ज्याचा पाठपुरावा संग्राम जगताप आमदारांनी केला. त्याला आज आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसेंनी उत्तर दिलं. मंत्रिमंडळामध्ये आमची याच्याबद्दलची चर्चा पण झालेली होती की हा आपण जो काही विना विलंब परवाना जो काही होतो तो पूर्णपणे माफ करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आणि ह्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची बरेच दिवसांची मागणी ही महायुतीच्या सरकारने पूर्णत्वाला नेली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.